देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
मराठी पत्रिका परिषदेचे मुख्य विश्वस्त माननीय श्री एस. एम. देशमुख सर यांच्या आदेशानुसार मराठी पत्रकार परिषद संलग्नित असलेल्या डिजिटल मीडिया परिषदेची शेगाव तालुका कार्यकारिणी गठीत करण्यात आली. डिजिटल मीडिया परिषदेच्या माध्यमातून शेगाव तालुक्यात संघटनात्मक सक्रिय काम केल्याबद्दल राज्य उपाध्यक्ष अनिलजी उंबरकर, बुलढाणा जिल्हाध्यक्ष श्रीधर ढगे, जिल्हा उपाध्यक्ष नारायण दाभाडे यांच्या हस्ते शेगाव येथील पत्रकार विवेक शेगावकर यांची डिजिटल मीडिया परिषद शेगाव तालुका अध्यक्षपदी तर इस्माईल शेख यांची शेगाव तालुका उपाध्यक्षपदी, विजय खंडेराव यांची तालुका संघटकपदी तर संतोष देठे पाटील यांची तालुका संघटकपदी निवड करण्यात आली. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश उशे, सिंदखेड राजा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.